Brought you by Ludo Fantasy.
Ludo Fantasy दे रहा है 3 लाख तक का health insurance because we care for you. Download Ludo Fantasy now.
Vaishnavi हगवणेचा तर मृत्यू झाला, पण त्यानंतर 17 तारखेला या सगळ्या प्रकरणामध्ये FIR दाखल होते. FIR दाखल झाल्यानंतर पुढचे 3-4 दिवस वैष्णवीचं मूल कुठे हा प्रश्न उपस्थित होतो. शेवटी मूल सुद्धा तिच्या माहेरच्यांना म्हणजे कसपटेंना हँडओव्हर केलं जातं. आता मी उभा आहे पुण्यातल्या बावधन पोलीस स्टेशन समोर, ज्या बावधन हे नवीन स्टेशन खरं तर बांधलंय पिंपरी चिंचवड अंतर्गत. या स्टेशनच्या इथे हा संपूर्ण गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. पण आजची स्टोरी ही इथपर्यंत मर्यादित नाहीये. त्याचं कारण असं आहे की या सगळ्यामध्ये एक नाव येतं, नाव आहे निलेश रामचंद्र चव्हाण. या व्यक्तीचं नाव या सगळ्यामध्ये काय येतंय, त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी वैष्णवीचं मूल माघारी आणायचं होतं, ते मूल माघारी आणताना कमरेला लावलेली रिव्हॉल्वर, त्यानंतर ते मूल ज्याच्या घरी होतं ती व्यक्ती आणि त्याच्याही पुढे जाऊन संबंधित व्यक्ती संदर्भात माझ्याकडे असलेल्या या पोलिसांच्या सगळ्या डिटेल्स. आजची स्टोरी आहे वैष्णवीचं मूल माघारी आणण्यामध्ये ज्या व्यक्तीने अडथळा तयार केला त्याचे आणि हगवणे कुटुंबियांचे संबंध काय आहेत, करिश्मा आणि ज्या निलेशचं मी आत्ता नाव घेतलं, करिश्मा कोण तर नणंद वैष्णवीची, त्यामुळे करिश्मा आणि निलेश यांचे नक्की काय कनेक्शन्स आहेत, हगवणे कुटुंबियांचे चव्हाणांचे काय संबंध आहेत आणि त्याच्याही पुढे जाऊन अनैसर्गिक संबंध, त्यानंतर स्पाय कॅमेराज आणि अत्यंत महत्त्वाचे तपशील. तपशील कुठे आहेत आता? नमस्कार, मी ओमकार आणि तुमच्या सगळ्यांचं Mumbai तकमध्ये स्वागत. माझ्या फ्रेममध्ये तुम्हाला हे बावधन पोलीस ठाणं दिसत असेल आणि हे दाखवणं त्यासाठी महत्त्वाचं आहे की इथे या संपूर्ण प्रकरणामध्ये 17 तारखेला गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्या आधी ज्यावेळी मोठी सून मयुरी जगताप हगवणे हिने जेव्हा गुन्हा दाखल केलेला होता त्यावेळी मयुरीने तो कुठे दाखल केला होता, तो पौड पोलीस स्टेशनला केलेला होता. त्यानंतर इकडे बावधन पोलीस ठाणं झालं आणि इथे आत्ताचा रिसेंट गुन्हा या सगळ्या प्रकरणातला दाखल झाला. आत्ताची स्टोरी समजून घ्यायची असेल तर आपल्याला थोडंसं अलीकडे जावं लागेल, म्हणजे 2018 साली या nilesh chavhan याचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर असं दिसतं की त्याच्या पत्नीसोबत त्याचे काही भांडणं वगैरे नंतरच्या काळामध्ये सुरू होतात, ते आता सेपरेट झाल्याचं प्रथम दर्शन दिसतंय. पण या सगळ्या प्रकरणातली माझ्याकडे एक महत्त्वाची FIR copy आणि काही डॉक्युमेंट्स आणि काही तपशील आहेत, आपण तेही समजून घ्यायचे. 2018ला ज्यावेळी लग्न होतं त्यावेळी पत्नी घरात येते, तिला पंखा, त्यानंतर घरातला दुसऱ्या रूममधला AC, अशा वेगवेगळ्या ठिकाणी काही गोष्टी दिसतात, पण ती विचारते, पण हा त्यावेळी त्याला डिनाय करून टाकतो. त्या गोष्टी काय असतात तर स्पाय कॅमेरे असतात. नंतर ज्यावेळी चव्हाणच्या विरोधात गुन्हे दाखल होतात त्यावेळी हे कळतं की त्याच्या लॅपटॉपमध्ये जेव्हा त्याची पत्नी सुद्धा या गोष्टी बघते आणि पोलीस क्रॉस व्हेरीफाय करतात तेव्हा कळतं की त्याच्या पत्नीसोबत त्याचे शारीरिक संबंध जे आहेत ह्या सगळ्या गोष्टीच्या सेक्स टेप्स त्याने रेकॉर्ड केलेल्या आहेत.
लाईट चालू ठेवून तो शारीरिक संबंध प्रस्थापित करत होता, त्यामुळे ते क्लिअर कट ह्या सगळ्याचे व्हिज्युअल्स तो रेकॉर्ड करत होता. तो का करत होता या सगळ्या गोष्टी अजून येत नाहीयेत. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, त्याच्या विरोधात दाखल असलेले गुन्हे. पुण्यातल्या वेगवेगळ्या पोलीस स्थानकांमध्ये त्याच्या विरोधात गुन्हे दाखल आहेत. त्यातला एक महत्त्वाचा गुन्हा कोणता आहे, तो म्हणजे 376 अनैसर्गिक संभोग केल्याचा त्याच्या पत्नीनेच त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त त्याच्याकडे 2009 मध्ये वारजेमध्ये एक कंप्लेंट दाखल झाली होती, चॅप्टरची केस होती ती, आणि ड्रिंक अँड ड्राईव्हची हिंजेवाडी पोलिसांकडे त्याची केस दाखल होती. आता cut to the previous topic. मी सुरुवातीला एक प्रश्न उपस्थित केला होता की हगवणे कुटुंबीय आणि चव्हाण यांचे नक्की संबंध काय आहेत, आणि मग स्टोरीच्या शेवटी तुम्हाला कळेल की जे बाळ सापडलं ते कर्वेनगरमधल्या एका घरात कसं गेलं आणि त्या घराचे मालक हे रामचंद्र चव्हाण कसे काय होते. पहिला प्रश्न, हगवणे आणि यांचे नक्की संबंध काय? सो करिश्मा सुरुवातीला राष्ट्रवादी जो पक्ष आहे त्या राष्ट्रवादी पक्षाचा सुरुवातीला तिने काम करत होती. ज्यावेळी राष्ट्रवादी पक्षाने युवती त्यांचा जे स्थापन केलं होतं त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या नेत्या होत्या. अगदी आदिती तटकरेंची सुरुवात पण तिथपासून, नंतर मग त्यांनी तिथल्या रायगडमधल्या एका झेडपीची निवडणूक लढवली आणि त्या पुढे आल्या. पण या सगळ्यांसोबत ही करिश्मा असायची. तिचे या तिचे या सगळ्यामध्ये जो nilesh chavhan आहे, हे nilesh chavhan जुने ते कॉलेज फ्रेंड्स एकमेकांचे होते, तेव्हापासून त्यांची ओळख झाली. त्यानंतर घरी एकमेकांच्या ते येऊ जाऊ लागले, त्यामुळे दोन्ही फॅमिलीचे यामध्ये संबंध वाढले. नंतरच्या काळामध्ये ज्यावेळी निलेशचं लग्न झालं त्यावेळी ऑब्व्हियसली त्याचं इकडे हगवणेकडे येणं कमी झालं, पण तरीसुद्धा हगवणे ब्रदर्स म्हणजे ज्या दोन भावांचं नाव घेतलं त्याच्यामध्ये शशांक ज्याची पत्नी वैष्णवी गेली आणि दुसरं म्हणजे मयुरीचा पती, या दोघांसोबतचा हा मित्र म्हणून नंतरच्या काळात राहिला. यांचे काही आर्थिक व्यवहार सुद्धा एकमेकांसोबत होते. अर्थात पोकलेन मशीन असतील, जमिनीचे व्यवहार असतील किंवा वाळूचे काही असेल, तर या सगळ्यामध्ये हा nilesh chavhan सुद्धा या सगळ्यांचा पार्टनर होता किंवा काही ठिकाणी तो त्यांना मदत करत होता आणि त्यांचे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन पण पोलिसांना रेकॉर्डवरती आले. पण याच्या पुढे जाऊन ज्यावेळी वैष्णवीचा जीव गेला, तिला इकडे आणण्यात आलं, त्यावेळी एक फोन झाला होता. तो फोन कॉल काय झाला होता? तो फोन कॉल असा होता की बहिरट नावाचे गृहस्थ आहेत जे कसपटेंचे पाहुणे आहेत, हगवणेंमधल्या एकाने कसपटेंना नाही सांगितलं, त्यांनी बहिरटांना सांगितलं. त्यांनी बहिरटांना सांगितलं की तुमच्या मुलीने गळफास घेतला आणि तिला इथून घेऊन जा. मग तिथून बहिरट आणि कसपटे हे बावधनच्या जवळच्या एका हॉस्पिटलला आले. तिथून हे सुसाईड आहे असं प्रथम दर्शन दिसत असल्याने गव्हर्नमेंट हॉस्पिटलला न्यायचं म्हणून औंधला नेलं आणि त्यानंतर पुढे पोस्टमॉर्टमला त्यांनी ससूनला घेऊन गेले ते. पण आता हे समजून घेतलं पाहिजे, याच बहिरटांनी एक तक्रार दाखल केली. तक्रार कोणाच्या? चव्हाणच्या विरोधात दाखल केली. आणि या तक्रारीमध्ये अत्यंत महत्वाचे तपशील आहेत. जो प्रश्न मी सुरुवातीपासून म्हणत होतो की इतक्या सहजासहजी ते बाळ नक्की कुठून आणि कसं आलं, तर तो प्रवास काही इतका सहज नाहीये. याआधी पॉलिटिकल संबंध असल्यामुळे चव्हाणला पोलिसांनी सुद्धा मदत केली का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो, कारण त्याच्या बायकोचे त्याच्यावरती इतके सिरियस ॲलिगेशन्स असताना सुद्धा त्याला अटक झालेली कोणत्या प्रकरणात नव्हती. आता या सगळ्या प्रकरणात बहिरट आणि कसपटे या दोघांनी एक FIR दाखल केली. FIR काय, तर त्यांना मूल जे वैष्णवीचं आहे ते इकडे हवं होतं. मूल आणायला ते सगळ्यात आधी कुठे गेले, ते सगळ्यात आधी हगवणेंना अप्रोच झाले. हगवणे तोपर्यंत तिघांना पोलिसांनी उचललेलं होतं, दोघं जण फरार होते, मूल कुठे कळत नव्हतं. आणखी एका त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलं की मूल कोणाकडे आहे, तर मूळ आहे कर्वेनगरमधल्या एका घरी. आता हा सगळा प्रसंग आपण समजून घेऊ. प्रसंग आहे की मुलगी वैष्णवीला 9 महिन्यांचा लहान मुलगा असून तर वैष्णवीचे पती, सासू, नणंद यांना अटक झाली. त्यानंतर सासरे हे फरार होते, त्यामुळे अर्थात आज त्यांना अटक झाली. त्यामुळे मुलगा 9 महिन्याचा ठाव ठिकाणा आम्हाला मिळत नव्हता. कसपटे आणि बहिरटांनी दिली तक्रार. मग त्यांनी असं म्हटलं की 19 तारखेला जेव्हा प्रकाश हगवणे यांना आम्ही फोन करून विचारलं तेव्हा ते म्हटले की मुलाने 2-3 दिवस काही खाल्लेलं नाही, तो रडत आहे, तुम्ही त्याला येऊन घरातून घेऊन जा. आता यानंतर आम्ही लगेच डेक्कनच्या एरियामध्ये गेलो, तिथे प्रकाश हगवणे यांना भेटलो. तेव्हा त्यांनी जनक हा निलेश रामचंद्र चव्हाण, औदुंबर कॉलनी, वारजे नाका, म्हणजे कर्वेनगरच्या पुढे गेलं की इथे तो राहतो आणि त्याचा मुलगा ताब्यात असल्यास त्यांनी सांगितलं. त्यामुळे 3-4 वाजण्याच्या दरम्यान आम्ही त्या कर्वेनगरमधल्या पत्त्यावर पोहोचलो. तिथे निलेश चव्हाण घरी नव्हते. आता तिथे गेल्यानंतर यांना कळलं की ज्या घरी ते गेले ते रामचंद्र चव्हाण यांच्या नावाने घर आहे, त्या बिल्डिंगमध्ये या चव्हाणांचे 3 फ्लॅट्स आहेत. तेव्हा निलेश चव्हाण घरी नव्हते. आम्ही घरात बसलो. मुलगा जनक त्यावेळी म्हणजे 9 महिन्यांचा लेक जो होता तो बेडवर रडत होता. तेव्हा घरात असणारा आई वडिलांना प्रकाश हगवणे यांनी मुलगा व तिचे नातेवाईक असल्याचं सांगितलं की आम्ही तिचे वैष्णवीचे नातेवाईक आहोत, म्हणजे अर्थात तिचे वडील तिथे गेलेले होते. त्यांनी म्हटलं की आम्ही इथे नातेवाईक आहोत. मग त्यांनी असं म्हटलेलं आहे की नातेवाईक असल्यामुळे तो तुमचा जो मुलगा आहे म्हणजे तो आमचाच मुलगा आहे, तो तुम्ही आम्हाला माघारी द्यावा. तर आता अशी त्यांना विनंती केली. त्यानंतर कोणीतरी फोनवरून बोलावून घेतलं. निलेश रामचंद्र चव्हाण हा घरी आला, त्याला फोनवरून बोलावून घेतल्यामुळे तो घरी आल्यानंतर त्यांनी स्पष्ट सांगितलं निलेशने की तुम्हाला मुलगा मिळणार नाही, तो माझ्या ताब्यात आहे, तुम्ही बाहेर व्हा नाहीतर माझ्याशी गाठ आहे, असं म्हणत त्याच्या कमरेला एक लायसन्स रिव्हॉल्वर लावलं होतं. नंतर कळलं की ते लायसन्स रिव्हॉल्वर आहे, पण ते रिव्हॉल्वर आमच्या दिशेने त्याने रोखलं आणि आम्हाला घरातून बाहेर निघा असं म्हणालो. आता मुलगी vaishnavi hagawane, हिचा मुलगा जनक 9 महिन्याचा जो आहे त्याला निलेश हगवणे याने कुठल्याही प्रकारे त्याच्याकडे कस्टडी, मुलाची कस्टडी ही लिगल असते. आता याचा थेट याच्याशी काही संबंध नव्हता हगवणे कुटुंबियांशी, त्याचे आर्थिक व्यवहार असतील किंवा तो करिश्माचा मित्र असेल आधीचा, पण पालकांना न विचारता त्याची कस्टडी कोणत्याही लिगल याने न घेता जबरदस्तीने आणि आमच्या परवानगीशिवाय म्हणजे कसपटे कुटुंबियांच्या परवानगीशिवाय तो त्यांनी त्यांच्याकडे एक तर ठेवला आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आमच्या ताब्यात द्यायला पण त्यांनी नकार दिला. वर त्याने रिव्हॉल्व्हरने आम्हाला धमकी दिली आणि म्हणून त्याच्या विरुद्ध आम्ही ही तक्रार करतोय असं कोणी म्हटलेलं आहे, असं बहिरट आणि कसपटे त्या दोघांनी म्हटलंय. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला एक उल्लेख केलेला होता की चव्हाण याचे हगवणे कुटुंबियांचे कसे संबंध आले आणि नंतरच्या काळात त्यांच्या घरातल्या वेगवेगळ्या निर्णयांमध्ये, हगवणे कुटुंबियांच्या फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्समध्ये आणि आणखी काही महत्त्वाच्या याच्यामध्ये तो कसा इन्व्हॉल्व्ह होत गेला. हा चव्हाण गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे हे मी ऑन रेकॉर्ड सांगतो, कारण त्याच्यावरतीचे गंभीर गुन्हे आधीच दाखल आहेत, ते ह्या सगळ्याचं माहिती येतात. चव्हाणची History अशी आहे की त्याची बायकोसुद्धा त्याच्यासोबत अनेक वर्षांपासून नांदत नसल्याने, अर्थात कौटुंबिक विषय आहे हा, पण मुद्दा असा आहे की त्याच्या विरोधात तक्रार होती, ते सोबत असताना त्यांनी दिलेल्या ह्या सगळ्या तक्रारी आहेत. आणि चव्हाण हा ज्या पद्धतीने त्याच्या बायकोचे व्हिडिओ रेकॉर्ड्स करत होता यावरती सगळे प्रॉब्लेम झाले. नंतरच्या काळात तिला पण मारहाण झाली असं तिने पोलिसांना सांगितलेलं आहे आणि अर्थात 376 अनैसर्गिक संभोगाचा सुद्धा प्रयत्न झालेला आहे. आता पोलिसांनी गुन्हा दाखल करताना, म्हणजे माझा प्रश्न हा यासाठी आहे की या सगळ्यामध्ये अक्षरशः बेलेबल वॉरंट बेलेबल या सगळ्यामध्ये कायदे लावलेले आहेत. म्हणजे काय, त्यांनी फक्त धमकावलं वगैरे अशा पद्धतीने लावलेत, पण इलिगल मुलाची कस्टडी त्याच्याकडे कशी काय गेली, तो त्याचा लिगल गार्डियन नसताना तो कोणत्या बेसिसवर मुलाला घेऊन गेला किंवा हगवणून त्यांच्याकडे कोणत्या बेसिसवर मूल ठेवलं, याच्यातले जे गुन्हे लावायचे होते ते यातला एकही कलम या संपूर्ण FIR मध्ये लागलेला नाही. काय 3-1 महिन्याची फार फार शिक्षा असावी यावर. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि या स्टोरीचा जो मी आता फॉलोअप घेतोय, आणखी काय सापडलं तर तुमच्यापर्यंत पोहोचवणार. Mumbai Tak पहा, कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार थांबतो आता.